महाशिवरात्रीच्या या पावन पर्वावर श्री क्षेत्र झुंज येथे मोठा भक्तिमय भावा वातावरणामध्ये आज कीर्तन तथा प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच संस्थेच्या वतीने रोगनिदान शिबिर असेल, आरोग्यनिदान शिबिर असेल, हा सुद्धा स्तुत्य उपक्रम या संस्थेच्या वतीने घेण्यात आलेला आहे. रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे. जवळपास शंभरच्या वर रक्तदात्यांनी प्रतिसादसुद्धा दिलेला आहे आणि सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत ज्या संस्थेतर्फे सर्व उपक्रम राबवण्यात येत आहे त्या संस्थेचे सर्व संचालक आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत बहुरूपी जे आहे नारायणरावजी बहुरूपी सर, काय सांगाल, कसा हा प्रोग्रामाची रूपरेषा होती?
गाडगे महाराज संस्थानामध्ये जे गाडगे महाराजचे तत्व होते ते तत्व पाळण्याचा प्रत्येकाने प्र म्हणजे आमची जी कमिटी आहे ती प्रयत्न करत असते. तर समाज ऋण फेडण्यासाठी समाजाचं कर्तव्य आपल्यावर काय जबाबदारी आहे, गाडगे महाराजनी काय स्वीकारलं, या सर्वांचा सारासार विचार करून गोरगरिबा जनतेला त्यांना जे काही गरज आहे, ज्या आवश्यकता आहे त्याची पूर्तता करण्याकरता आम्ही प्रयत्न करतो. त्यानिमित्तानं यावर्षी या शिवरात्री निमित्त या शिबिरामध्ये कार्यक्रम म्हणून नेत्रदान शिबिर, रक्तदान शिबिर आणि जे काही रोग दंतरोग शिबिर हे हे सर्व आयोजित केले. याचा उद्देश एवढाच की गोरगरीब जे जनता आहे त्यांना थोडा हातभार लागावा आणि महाराजाच्या जी दृष्टी होती की कारण देव हा दगडात नाही आहे, देव हा मानवात आहे आणि मानवाचं कल्याण करण्यासाठीच मानवानंच पुढाकार घ्यावा हा नियतीचा नियम आहे. आणि म्हणून ईश्वरानं जे आम्हाला जे आयुष्य दिलं मानवाचं, मानव धर्म पाळण्याचं, तर तुकडोजी महाराजसुद्धा म्हणतात की माणूस द्या मज माणूस द्या ही भीक मागता प्रभू. आता देवाच्यासाठी वनवन भटकणारे आपण, देव जर आपल्यात आहे, देव आहे तुझ्यापाशी परी न भेटे जन्मभरी, देव आहे अंतरी ना भेटे जन्मभरी. तर हे जे म्हटलं आहे तर देव मानवातच आहे, माणसाचीच सेवा करण्यात देव आहे, हे गाडगे मामा महाराजांना त्या काळात सांगितलं. तसं.
आज विविध आरोग्य शिबिर झाले, काय नागरिकांनी लाभ घेतला, किती प्रतिसाद तुम्हाला या शिबिराचा मिळाला?
आज आम्ही गाडगे महाराज संस्थान तीर्थक्षेत्र झुंज येथे रोगनिदान शिबिर, त्यानंतर काय म्हणते त्याला नेत्रदान शिबिर, त्यामध्ये फुकट आम्ही नेत्र त्यांचे ऑपरेशन वगैरे करण्यासाठी सगळं नियोजन तयार केलेलं आहे. त्यानंतर दंत शिबिर केलं. असे जे लोकउपयोगी उपयोगी आहे, जे गरिबांसाठी जे आवश्यक आहे ते आम्ही सगळे उपक्रम गाडगे महाराजच्या जे विचार आहे त्यानुसार आम्ही राबवतो. त्यानंतर आमचे जे खरे रामभाऊजी महाराज सुगडीकर आहे त्यांनी जे आम्हाला शिकून दिले, त्यांचे जे आशीर्वाद दिले की जनसेवा करण्याचे, त्या दृष्टिकोनातून हे संस्था आमचे काम करते.
झुंज एक पर्यटन क्षेत्र आहे, चांगलं पर्यटन क्षेत्र आहे, परंतु आपण ह्या पर्यटन क्षेत्रापर्यंत पोहोचत असताना अनेक अडचणी आपल्याला रस्त्याच्या येत असतात. एकीकडे विकास पुरुषांचा बराचसा निधी मोर्शी मतदारसंघामध्ये आल्याचं दिसत आहे, परंतु आपण सचिवांशी संपर्क करू, आपलं तीर्थक्षेत्र काय या पर्यटनातून मागं पडलं, काय नेमकी आपली संस्थेची पुढील रूपरेषा आहे?
नाही, नाही, या स संत गाडगे महाराज संस्थान श्री क्षेत्र झुंज या संस्थेचं जी निर्मिती आहे ती ऋषीभूमीच्या तपोभूमी म्हणून या भूमीचा उल्लेख अनेक पुरातन काळापासून आपल्या जनमानसात आहे. आणि त्या अनुषंगानं आदरणीय स्व स्वर्गीय रामभाऊ महाराज सुकळीकर यांनी राम श्री संत गाडगे महाराजांच्याच निर्देशाप्रमाणे या भूमीवर त्यांनी आपलं कार्यक्षेत्र म्हणून निवड केलं. पन्नास वर्ष या परिसरातल्या सर्व गावात, या पंचक्रोशीत प्रत्येक गावातल्या मंदिराचं गोरगरिबाची मदत कशी करता येईल, मुलींचे लग्नासाठी काय मदत करता येईल, याच्यासाठी त्यांनी अहोरात्र कष्ट केले, प्रयत्न केले. त्याचीच एक पुढील वाटचाल म्हणून आमची संस्था स्थापन झाली. त्या संस्थेचे माजी सचिव नारायणरावजी बहुरूपी, विद्यमान अध्यक्ष आणि तेव्हाचेही अध्यक्ष श्री कृष्णराव घाटोळे यांनी या तळमळीनं कार्य गेल्या तीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून शून्यातून निर्मिती करण्याचं कार्य या संस्थेचं झालेलं आहे. मी गेल्या सात वर्षापासून या संस्थेचा सचिव म्हणून कार्यरत आहे आणि हे करत असताना आमचा पहिला प्रयत्न होता की आमची संस्था क वर्गामध्ये समाविष्ट झाली पाहिजे. अतिशय व्यवस्थित धबधबा असलेलं, भू भू तळघर असलेलं नदीतून हे तीर्थक्षेत्र आणि अनेक ऋषीमुनींचं वास्तव्य या भूमीवर झालेलं असल्यामुळे इथं जे पवित्र स्थानाची जनमानसात भावना आहे, कल्पना आहे, त्याचा जास्तीत जास्त लोकांच्या उपयोगासाठी एक ज्ञानाची गंगोत्री झुंजमधून निर्माण व्हावी यासाठी या संस्थेचा प्रयत्न आहे. आणि इथं कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा नाही, कोणत्याही प्रकार गाडगे महाराज आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सूचनेप्रमाणे आचारसंहिता निर्माण करून आमचं कार्य सुरू आहे.
वानखडेजी, तुम्ही नेहमी धार्मिक कार्यात असतात, सामाजिक कार्यात असतात आणि आमदार कोणतेही असो परंतु त्यांच्याकडून काम करून घेण्याची कसोटी आपली चांगल्या प्रकारे आहे. तुम्ही काय म्हणजे आपल्या कमिटीला योगदान देऊ शकाल?
योगदान आमचं तेच आहे, सुरू आहे की बाबा धावपळ करणे आहे, वारंवार भेटणे आहे आणि काम कसं करून घेता येईल हा आमचा प्रयत्न नेहमीसाठी आहे.
तर आपल्यासोबत जिल्हा परिषद सदस्य राजेंद्रजी बहुरूपे आहेत. प्रशासनामध्ये तुम्हाला अनुभव आहे, ह्या तीर्थक्षेत्राला क दर्जा करण्यासंदर्भात काय आपले प्रयत्न राहील आणि काय हालचाली राहील?
अ, तसं पाहिलं तर येथील खरंच जे संस्थानिक आहे, ज्यांनी संस्था निर्माण केली ते सर्व संस्था चालकांचे मी या निमित्तानं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. अतिशय शून्यातून जिथे कुठलंही जागा नव्हती, एक मंदिर होते आणि जे रामभाऊ महाराजांनी जे कार्य सुरू केलं त्याला समोर नेण्याचं काम हे संस्था चालक सर्व संस्थाचे अध्यक्ष, सचिव सर्व सह त्यांचे सहकारी करत आहे. अतिशय चांगलं स्थळ जिथे नागपूर, वर्धा आणि अमरावती अशा तीन जिल्ह्याचा संगम असलेलं हे स्थळ आणि लोकांचे ज्यांच्या सर्वांच्या रामभाऊ महाराजांच्या ज्या विचारातून जे रामभाऊ महाराज गाडगे बाबांचे विचार सर्वसामान्यापर्यंत पोहोचत होते आणि काम करत होते, त्या विचारातून ही सर्व मंडळी येथे जुळलेली आहे. त्याचसोबत येथे क दर्जा होता, या क दर्जा दोन हजार एकवीसमध्ये काही जिल्हा नियोजन समितीचे चुकीमुळे किंवा ते प्रोसिडिंगमध्ये काही चूक झाली, त्यावेळेस अमरावती जिल्ह्यातील काही संस्था तीर्थक्षेत्रांचे क दर्जा काढून घेतला आणि त्यामुळे याचा एकवीसमध्ये ज्या क दर्जा काढण्यात आला त्यावेळेस मी एक पत्र दिलं जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा नियोजन समितीचा सदस्य या नात्याने, आणि त्याच्यावर प्रोसेस झाली. प्रोसेस झाल्यावर सर्व हे संस्था चालकांनी सर्वांनी माहिती माहिती दिली. व्यवस्थित माहिती दिल्यावर एक आत्ता एकवीसमध्ये एक नवीन जी आर आला की त्याला फॉरेस्टची वनविभागाची एन ओ सी असली पाहिजे आणि ती एन ओ सी दोन हजार एकवीसमध्ये वरुड फॉरेस्ट ऑफिसला पाठवली, पण यांनी तब्बल दोन वर्ष ती एन ओ सीचं म्हणजे इथला सर्वेच केला नाही, सर्वे पाठवला नाही, केला होता तर तो तिथपर्यंत पाठवला नाही.
दिली नाही. ती अडचण आता निघालेली आहे काय
आता त्याच्यामुळं काय झालं की या डी पी डी पी सीच्या नंतर जवळपास हे सरकार चेंज झाले किंवा बदल झाले, त्यामुळे तब्बल एक ते दीड वर्ष डी पी सीची मीटिंग झाली नाही, त्यामुळं क दर्जाचं काम थांबलं होतं. निश्चित आम्ही सर्व जण प्रयत्न करून क दर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि क दर्जा मिळाल्यानंतर लवकरच या देवस्थानाला ब दर्जा कसा मिळवता येईल तो प्रयत्न हे सर्वजण करणार आहे आणि त्याला सहकार्य मी सुद्धा करेल.
मिळून?
म्हणून अतिशय पुनश्च जे गाडगेबाबांचे आणि तुकडोजी महाराजांचे विचारात जे आत्ता गरज आहे, कारण तुम्ही आज पाहत आहात देशात काय चालू आहे, जे ढोंगीपणाचं आणि जे वेळेवर तयार झालेले, ज्यामुळे हे तरुण पिढी बर्बाद होत आहे, त्याला जर वाचवायचे असेल तर हे जे विचार अंगीकारले आहेत तो विचार पुढे नेण्याची गरज आहे आणि तो निश्चित हे सर्व संस्थांचे अध्यक्ष आणि सर्व करत आहे, याचा सार्थ अभिमान आहे. आणि निश्चित या कार्यक्रमा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इथे आलास, त्यामुळे पुन्हा यांच्यात नवचैतन्य निर्माण झालं, त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. आणि.
आपल्यासोबत या संस्थांचे अध्यक्ष आहे, काय तुम्ही सांगाल या संस्थेच्या विकासासंदर्भात?
संस्थेचा विकास हा प्रतिदिन वाढतच चालला आहे, याच्यात घट नाही आहे. या संस्थेला आता चाळीस वर्ष झाले आणि चाळीस वर्षापासून मीच अध्यक्ष आहे. मध्यंतरी अध्यक्ष झाले ते लवकरच स्वर्गवासी झाले. ही संस्था श्री संत गाडगे महाराज संस्था श्री क्षेत्र झुंज वगाड या नावावर हिचा रजिस्ट्रेशन नंबर आहे. आणि आमचे जे आमचे गुरुवर्य रामभाऊ महाराज होते, हे गाडगे महाराजचे चेला होते. इथं आले तेव्हा प्रथम त्यांनी गाडगे महाराजची मूर्ती बसवली आणि माझ्या भाऊ सासऱ्याने दिल्लीवरून तिकडून मूर्ती बुक करून त्यावेळची छत्तीस हजाराची मूर्ती आता इथं कायम आहे. पहिली मूर्ती ही रामभाऊ महाराजांनी विनंती करून माझ्या भाऊ सासऱ्याला मूर्ती मागितली आणि तेव्हापासून या संस्थेचं कार्य सुरू आहे. आमचे रामभाऊ महाराज एकशे तीन वर्षाचे होऊन स्वर्गवासी झाले आणि जवळजवळ मी पंचावन्न वर्षे त्यांच्या संग होतो. पंचावन्न रामभाऊ महाराजसोबत मी पंचावन्न वर्षे होतो आणि या संस्थेचा कारभार चालत असताना आमचे जे मित्र आहे, आमचे संचालक मंडळी आहे, मी त्यांना रागावूनही बोलत असन किंवा काही बोलत असन तरी माझा राग मानत नाही आणि कार्याला तत्पर राहून आपलं कार्य करतेच. जर जरी ते सोबत येत नसन पण कार्यात राहते. आणि आम्ही आता एक मला जे मदत पाहिजे म्हणून आम्ही एक अन्नदान समिती तयार केली आहे. ते अन्नदान समिती सतत एक महिना वर्गणीसाठी फिरून पैसा गोळा करून इथचा ह्या कार्यक्रम महाशिवरात्रीचा पार पाडते.
आपण बघू शकता की वरुड तालुक्यातील नव्हे तर अमरावती जिल्ह्यामध्ये प्रतिष्ठित असलेलं आणि तीर्थक्षेत्र एक सुंदर पर्यटन क्षेत्र म्हणून उदयास येऊ शकतं. जर राजकीय अनास्था याला राहील तर हा कालान लोटल्या जाईल, परंतु राजकीय राजाश्रय जर याला मिळाला, पक्षांतर सोडून जर खरोखर येणाऱ्या राजकारण्यांनी याकडे लक्ष दिलं तर हे पर्यटन क्षेत्र अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर विदर्भात नावलौकिक आल्याशिवाय राहणार नाही. आपण पाहत राहा Soham News साठी राहुल जाधव आणि मोर्शी दर्पणसाठी स्वप्नील आजनकर, वरुड.